अभिनेत्री sonali khare आणि bijay anand हे कलाविश्वातील नावाजलेलं कपल. रात होने को है या हिंदी मालिकेत त्या दोघांची ओळख झाली. मालिकेच्या एका एपिसोडमध्ये त्यांनी एकत्र काम केलं. शूटवेळी त्यांच्यात मैत्री झाली आणि आपण एकमेकांच्या प्रेमात आहोत हे त्या दोघांना सुद्धा जाणवलं. पण व्यक्त करण्यासाठी पुढाकार कोणीच घेत नव्हतं. शेवटी बिजय यांनी सोनालीला प्रपोज केलं आणि सोनालीने लगेचच होकार दिला. 2.5 वर्षांच्या रिलेशनशिपनंतर ही जोडी लग्नबंधनात अडकली. तर त्यांच्या लग्नानंतर त्या दोघांमध्ये सुद्धा 27 वर्षाचं अंतर आहे अशा अनेक बातम्या आणि व्हिडिओजमध्ये पाहायला मिळालं. तर Rajshri Marathiशी बोलताना सोनालीने याबद्दल खुलासा केलाय. ती म्हणाली, मी अनेक बातम्यांमध्ये आमच्या वयात 27 वर्षांचं अंतर आहे याबद्दल पाहिलंय, पण आमच्यात 27 वर्षांचं नाही तर 8 वर्षांचं अंतर आहे. माझा जन्म हा 5 डिसेंबर 1978 आणि माझ्या नवऱ्याचा जन्म हा 1970 सालचा आहे. त्यामुळे आमच्या वयात 8 वर्षांचं अंतर आहे. अफवांवर विश्वास ठेवून अनेकांनी आमच्या वयात 27 वर्षांचं अंतर आहे यावरून आम्हाला ट्रोल केलंय. सोनाली आणि तिची लेक सनायाचा माय लेक हा सिनेमा येत्या 19 एप्रिलला आपल्या भेटीला येतोय. या सिनेमातून सोनाली आणि बिजय यांची लेक सिनेसृष्टीत पदार्पण करतेय. तुम्हाला सोनाली बिजय हे कपल आवडतं का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.